स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 27 ऑक्टोबरपासून काजळमाया ही नवीन मालिका सुरू केली जाणार आहे. या मालिकेमुळे वाहिनीवर अनेक बदल करण्यात आले आहेत. काजळमाया ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. त्यामुळे अर्णव ईश्वरीची तूही रे माझा मितवा या मालिकेची वेळ बदलून 8 वाजता केली जाणार आहे. तर कावेरी यशची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री उशिराच्या स्लॉटला 11 वाजता प्रक्षेपित केली जाईल. सध्या 11 वाजता अबोली ही मालिका प्रसारित होत आहे. तर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं शूटिंग पूर्ण झालं असून कलाकारांनी Wrap Up पार्टी केली आहे. अबोली ही मालिका 23 नोव्हेंबर 2021 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने जवळपास 4 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. विशेष म्हणजे रात्री उशिराच्या स्लॉटला असून सुद्धा अबोली या मालिकेला खूप चांगला TRP मिळत होता. यामध्ये गौरी कुलकर्णी आणि sachitpatil यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मालिकेचं शूटिंग पूर्ण झालं असून नुकतीच अबोलीच्या संपूर्ण टीमने Wrap Up पार्टी केली आहे. या दरम्यानचे फोटो, व्हिडिओ सध्या समोर आले आहेत. या दरम्यान अबोली मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे प्रेक्षक सुद्धा या मालिकेला प्रचंड मिस करणार आहेत. तर अबोली मालिकेला तुम्ही किती मिस कराल हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.